नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्मार्ट शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत N P K एकोणीस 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 हे विद्राव्य खत. हे खत कशासाठी वापरायचं, कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे, फायदे काय आहेत, कसे वापरायचे, किंमत किती आहे आणि कशासोबत मिसळू नये याची सविस्तर माहिती. शेतीमध्ये संतुलित अन्नद्रव्यांचा वापर खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी एकोणीस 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 खत शेतकऱ्यांचा पहिला पर्याय मानला जातो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच शेतीविषयक उपयुक्त माहिती पाहण्यासाठी आमचा स्मार्ट शेती तंत्रज्ञान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच पुढील नवीन व्हिडिओंची माहिती मिळण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. आता शेतकरी मित्रांनो, N P K एकोणीस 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 म्हणजे काय? N P K एकोणीस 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 हे एक पूर्णपणे संतुलित विद्राव्य खत आहे. यामध्ये नत्र एकोणीस टक्के, स्फुरद एकोणीस टक्के, पोटॅश एकोणीस टक्के म्हणजेच तिन्ही मुख्य अन्नद्रव्य समान प्रमाणात आहेत. म्हणूनच हे खत सर्व प्रकारच्या पिकांसाठी व ठराविक वाढीच्या टप्प्यांवर वापरण्यासाठी योग्य ठरते. आता एकोणीस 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 खताचा वापर पुढील टप्प्यांवर खूप फायदेशीर ठरतो. एकोणीस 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 खत वापरण्याची वेळ खूप महत्त्वाची असते. हे खत लागवडीपूर्वी किंवा पिकाच्या सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेत द्यावे, कारण या काळात झाडांना नत्र, स्फुरद आणि पोटॅश या तीनही अन्नद्रव्यांची जास्त गरज असते. योग्य वेळी खत दिल्यास झाडांची वाढ चांगली होते, मुळे मजबूत बनतात आणि पिकाची सुरुवातच जोमदार होते. आता पाहूया एकोणीस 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 खताचे फायदे काय होतात. शेतकरी मित्रांनो, एक, पिकाची जोमदार वाढ होते. या खतामधील नत्रामुळे पिकांची पाने हिरवीगार होतात, पाने मोठी व मजबूत होतात आणि झाडाची एकूण वाढ चांगली होते. दोन, मुळे मजबूत बनतात. स्फुरदामुळे मुळांची वाढ नीट होते, मुळे जमिनीत खोलवर जातात, म्हणून झाडाला पाणी आणि खत चांगल्या प्रकारे मिळते. तीन, फुलधारणा व फळधारणा चांगली होते. पोटॅशमुळे फुलगळ कमी होते आणि फळे जास्त व दर्जेदार लागतात. चार, पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. झाडांना ताण सहन करण्याची ताकद येते. रोगांचा आणि हवामान बदलाचा परिणाम कमी होतो. पाच, सर्व प्रकारच्या पिकांसाठी उपयोगी. भाजीपाला, फळझाडे, कडधान्ये, धान्य पिके, ऊस, कापूस सर्व पिकांमध्ये हे खत वापरता येते. सहा, उत्पादन आणि गुणवत्ता वाढते. एकोणीस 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 हे संतुलित खत असल्यामुळे पिकांचे उत्पादन वाढते आणि मिळणाऱ्या मालाची गुणवत्ता चांगली राहते. योग्य वेळी खत दिल्यास पिकांची पूर्ण ताकद वापरता येते आणि जास्त व चांगले उत्पादन मिळते.
आता वापरण्याची पद्धत कोणती आहे? शेतकरी मित्रांनो, एकोणीस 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 खत वापरण्याच्या मुख्य दोन पद्धती आहेत. एक, फवारणीद्वारे किंवा ड्रिपद्वारे. हे खत पूर्णपणे पाण्यात विरघळणारे असल्यामुळे ड्रिपमधून दिल्यास झाडाला थेट अन्नद्रव्य मिळतात आणि परिणाम लवकर दिसतो. शेतकरी मित्रांनो, हे खत कॅल्शियम असलेल्या खतांसोबत मिसळू नये, अन्यथा परिणाम कमी होऊ शकतो. हे खत दिल्यानंतर साधारण पंधरा ते वीस दिवसांपर्यंत परिणाम दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, या खताची अंदाजित किंमत एक एक किलो साधारण दीडशे ते दोनशे रुपये, पंचवीस किलोची बॅग साधारण सोळाशे ते सतराशे रुपये. किंमत ही कंपनी, ठिकाण आणि बाजारभावानुसार थोडीफार बदलू शकते. तर शेतकरी मित्रांनो, एकोणीस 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 हे खत म्हणजे संतुलित पोषण, जोमदार वाढ, चांगली फुलधारणा, वाढलेले उत्पादन आणि सुधारलेली गुणवत्ता. जर योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने वापरलं तर हे खत तुमच्या पिकासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही फक्त सामान्य मार्गदर्शनासाठी आहे. कोणतेही खत किंवा औषध वापरण्यापूर्वी आपल्या भागातील कृषी अधिकारी, तज्ज्ञ किंवा जवळच्या कृषी सेवा केंद्राचा सल्ला घ्या. जमीन, पिकाची अवस्था आणि हवामानानुसार खतांचे प्रमाण बदलू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन शेती माहितीसह. तोपर्यंत जय जवान, जय किसान.